गजा मारण्याविरोधात मात्र आता पोलीस ॲक्शन मोडवर आले आहेत, कारण की चक्क गुन्हे शाखेत एक त्यांच्याबाबतच कक्ष स्थापन करण्यात येणार असून मारणेविरुद्ध तक्रार असल्यास नागरिकांनी गुन्हे शाखेकडे तक्रार करावी असं आवाहन पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी केलं आहे. गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे या कक्षाची जबाबदारी सांभाळणार आहेत. तक्रार करणाऱ्या नागरिकांना नाव हे गोपनीय ठेवण्यात येणार असून असं आयुक्तांनी देखील सांगितलं आहे. कारण की कोथरूड भागात संगणक अभियंता देवेंद्र जोग यांना मारहाण करून खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी मारण्यासह साथीदाराविरुद्ध दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्याचा तपास कोथरूड पोलिसांकडून गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आला आहे. तसंच नागरिकांना मारणे टोळीविरुद्ध तक्रार करण्यासाठी गुन्हे शाखेत मात्र एक स्वतंत्र कक्ष स्थापन करण्यात आला आहे. तसंच गुन्हे शाखेच्या पथकाकडून 74 ठिकाणी छापे टाकण्यात आले आहेत. मारणे यांनी कोथरूडमधील शास्त्रीनगर भागात केलेल्या घराच्या बांधकामाची देखील माहिती घेण्यात आली आहे.